शिक्षकांना सुखाने जगूच द्यायचे नाही असे नेमके ठरवून टाकले दिसते. शिक्षकांना त्रासून सोडायचे, कंटाळून सोडायचे, जेणेकरून कंटाळून त्या शिक्षकांनी सेवेतून मुक्त व्हावं. अशा प्रकारचे एक एक पाऊल उचलणे सुरू आहे आणि त्यातच भर म्हणजे शिक्षण संचालनालय पुणे यांचे बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे आदेश आणि याच आदेशाबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शिक्षण संचालनालय पुणे यांचे शालार्थ प्रणाली डिजिटल सर्व्हिस रेकॉर्ड्स कागदपत्रे अपलोड करण्याबाबत या विषयाबाबतचे हे आदेश आहे. यापूर्वी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी याबाबत आदेश देण्यात आलेले होते आणि त्यानुसार राज्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, ॲप्रुव्हल तसेच काही शिक्षकांचे शालार्थ आय डीचे आदेश मुख्याध्यापक यांनी अपलोड करून डी डी ओ टूकडे म्हणजे वेतन पथक अधीक्षकांकडे पाठविण्याचा, फॉरवर्ड करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. वीस पंचवीस तीस वर्षापूर्वीचे नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, ॲप्रुव्हलच्या कॉपी जेवढे जमेल तेवढे मिळवण्याचा, नाही मिळाल्या तर झेरॉक्स अपलोड करण्याचा प्रयत्न राज्यातील संपूर्ण माझ्या मुख्याध्यापकांनी प्रयत्न केला. एकीकडे डिपार्टमेंटकडे एका महिन्यापूर्वीची फाईल गहाळ होते आणि दुसरीकडे आपल्या शाळेला सांगतात की वीस पंचवीस तीस वर्षाआधीचे कागदपत्रे अपलोड करा. आहे ना गंमत? तरी पण राज्यातील संपूर्ण माझ्या मुख्याध्यापकांनी प्रामाणिक प्रयत्न केला. पगार पाहिजे ना, विरोध करणारे कोणी उरलेच नाही आहे आणि म्हणून डी डी ओ टू म्हणजे वेतन पथक अधीक्षकांकडे हे सर्व कागदपत्र फॉरवर्ड केले. मग आता अडचण कुठे येणार आहे की ज्यांनी ज्या डी डी ओ वननी म्हणजे मुख्याध्यापकांनी अद्याप डी डी ओ वनकडे कागदपत्रे फॉरवर्ड केलीच नाही किंवा डी डी ओ टूने म्हणजे वेतन पथक अधीक्षकांनी हे फॉरवर्ड केलेले डॉक्युमेंट जे आहे, कागदपत्रे आहे, हे रिजेक्ट झाले. आता हे रिजेक्ट जे झालेले आहे, ज्यामध्ये काही त्रुट्या असतील, त्या त्रुट्या असलेले रिजेक्ट झालेले डी डी ओ टूकडले जे डॉक्युमेंट्स आहे त्याला आता शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण उपसंचालक यांनी व्हेरीफाय करायचे आहे, निर्णय घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच वेतनाबाबत कारवाई होणार आहे.
विचार करा तुम्ही आता, म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या शिक्षण संचालनालय पुणे यांच्या आदेशानुसार राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे शालार्थ प्रणालीवरती कागदपत्र अपलोड झाले किंवा नाही आणि केले नसल्यास त्या संबंधित कर्मचाऱ्यांचे, शिक्षक कर्मचाऱ्यांचे व संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांचे पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून वेतन, भत्ते व इतर थकीत वेतन अदा करण्यात येऊ नये असे आदेश शिक्षण संचालनालय यांनी बावीस फरवरी दोन हजार सव्वीस रोजी दिलेला आहे. म्हणजे थोडक्यापेक्षा थोडक्यामध्ये काय म्हणता येईल की माणसापेक्षा, शिक्षकापेक्षा त्या कागदाला जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कागद गेला, माणूस मेला. म्हणजे आता एवढ्या जुन्या कागदांना आता संकलित करून ते अपलोड करणे जर शक्य झाले नाही, माणूस जिवंत आहे, काम करत आहे, पण कागद नाही तर अडचण, पगार थांबेल. आणि या आदेशानुसार ह्या विषयाला धरून हा विषय संपला नाही, त्याच्या आडून पुन्हा एक दोन आदेश या बावीस जानेवारीच्या शिक्षण संचालनालयाच्या आदेशामध्ये डेंजर आदेश दिलेले आहे. आपण कितपत बारकाईने हे वाचले माहीत नाही, पण समजून घ्या. यामध्ये दुसरा डेंजर विषय जोडलेला आहे, तो म्हणजे मुद्दा क्रमांक चार, की संच मान्यतामधील मंजूर पदापेक्षा अतिरिक्त पदांचे वेतन, भत्ते, थकीत देयके अदा करता येणार नाही. म्हणजे मी याच्या आधी जे बोललो होतो की नो वर्क नो पेची ही सुरुवात केलेली आहे, हे स्लो पॉयझन तेव्हाच सुरुवात केलेली आहे स्लो पॉयझनची, ज्यावेळेस पोस्ट मॅपिंगला सुरुवात झाली आणि तेव्हाच डोक्यात हे सगळे विषय ठरवून हळूहळू त्या दिशेने वाटचाल करणे सुरू आहे. म्हणजे अतिरिक्त शिक्षक कर्मचाऱ्यांचे वेतन थांबू नये असे शासनाचे धोरण असल्या धोरण असल्यावर सुद्धा शिक्षण संचालनालय असे आदेश काढत आहे, कारण हे सगळं digitalization करायचं आहे. या नादामध्ये हे सगळे शासनाचे जे धोरण आहे हे सगळे पायमल्ली तुडवणे सुरू आहे. त्यात पुन्हा दुसरा डेंजर विषय समजून घ्या. त्या बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या त्या आदेशामध्ये पहा आता वाचतो मी काय म्हटलं आहे मुद्दा क्रमांक सहामध्ये, शालार्थ प्रणालीमध्ये आज वेतन व भत्ते कोणत्या कर्मचारी संख्ये जे घेत असेल त्या संख्येपेक्षा अधिकचे सर्व पद अकार्यान्वित करण्यात येत आहे.
म्हणजे जर आज शाळेच्या संच मान्यतेमध्ये पंचवीस पदं मान्य आहे आणि वीस पदांचं वेतन सुरू आहे, पाच पदं रिक्त आहे, तर हे पाच जे पदं आहे हे अकार्यान्वित होणार आहे. यापुढे कोणत्याही कारणास्तव पद रिक्त झाल्यास सदर पद अकार्यान्वित करण्यात येईल. म्हणजे संच मान्यतेमध्ये जरी पंचवीस पदं आहे आणि आज वीसच शिक्षक कार्यरत आहे, तर आपल्या शाळेतील पाच पदं का होणार आहे? अकार्यान्वित. म्हणजे ते पदं उपयोगाचे राहणार नाही, त्याला ऑपरेशनल म्हणता येणार नाही. मी थोडक्यामध्ये सांगायचं तर ते पदं म्हणजे जरी पंचवीस पदं मान्य आहे पण वीसच शिक्षक पगार घेत असल्यामुळं पाच पदं जे आहे ते डेड होईल. त्या पदांचा काही उपयोग नाही जोपर्यंत पुन्हा परवानगी मिळत नाही. म्हणजे थोडक्यामध्ये शिक्षक मेला. पगार बंद म्हणजे काय? पगार बंद म्हणजे करणे म्हणजे काय? शेवटी त्याला मारणेच आहे ना एक प्रकारे. आणि अशा प्रकारचा उल्लेख या मुद्दा क्रमांक सहामध्ये केलेला आहे. आता हे अकार्यान्वित केलेले पद जर पुन्हा कार्यान्वित करायचे असेल तर त्याच्याकरता पुन्हा एक कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. म्हणजे हे जे पद आहे जे डेड झाली, जिवंत करायचे आहे त्यांना, म्हणजे पगार बंद झालेला आहे, ज्या शिक्षकांचा पगार बंद झालेला आहे पगार सुरू करायचा आहे, किंवा एखाद्या शिक्षकाचं त्या रिक्त पदावर समायोजन करायचं आहे, समायोजन केल्याबरोबर पगार सुरू होणार नाही. म्हणजे त्या मेलेल्या माणसाला पुन्हा जिवंत करण्याकरता पुन्हा कार्यपद्धती आहे की जर समजा त्या पदावर समायोजन करायचं असेल किंवा त्या संस्थेला पाच पदं भरायचे असेल, म्हणजे ते अकार्यान्वित झालेले पदं कार्यान्वित करायचे असेल तर काय करायचं? डी डी ओ वनने म्हणजे मुख्याध्यापकांनी ऑनलाईन शिक्षणाधिकाऱ्याकडे विनंती करतील ऑनलाईन की आमचे जे पाच पदं तुम्ही अकार्यान्वित केलेले होते ते पाच पदं पुन्हा कार्यान्वित करा. त्याच्याकरता ऑनलाईन रिक्वेस्ट पाठवा, हेलपाटे मारा आणि शिक्षणाधिकारी महोदय हे प्रस्ताव संच मान्यता वगैरे तपासतील आणि हे पद पुन्हा निर्मिती करण्याकरता म्हणजे कार्यान्वित करण्याकरता शिक्षण उपसंचालक यांच्याकडे फॉरवर्ड करेल.
विचार करा. आज ज्याचे पगार थांबलेले आहे, ज्यांना समायोजन करून घ्यायचं आहे, काय करतील? पुन्हा हेलपाटे मारतील डिपार्टमेंटकडे. आणि हेलपाटे मारल्यानंतर जर हेलपाटे मारून काम झालं नाही तर वजन ठेवतील आणि तेव्हा ते पद पुन्हा कार्यान्वित होईल आणि तेव्हा त्या पदावरती समायोजन होईल किंवा नवीन शिक्षकाची नेमणूक होईल. अशा प्रकारचा गुंता या सर्व बावीस जानेवारीच्या आदेशामध्ये नमूद आहे. राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी किती ह्या गोष्टी बारकाईने पाहिलं तो त्यांचा विषय आहे, परंतु मला एकच सांगायचं आहे की या माध्यमातून शिक्षक नेत्यांनी आता राजकारणाला ब्रेक लावला पाहिजे, ब्रेक लागला पाहिजे. आता गोरगरिबांच्या शिक्षणाकडे आणि शिक्षकांकडे पहा, अन्यथा काही अवधीमध्ये गरिबांचे मुलंही उघड्यावर पडतील व शिक्षकही उघड्यावर पडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तूर्त एवढीच एक विनंती सर्व राज्यातील शिक्षक नेत्यांना करतो की शिक्षकांचा आणि गोरगरिबांच्या मुलांचा जीव जाणार नाही याची काळजी सर्वांनी मिळून घेऊया. इथे थांबतो. धन्यवाद.